हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता एक वाजाय आली आहे आणि बाहेर बसले सावलीला, कारण घरी कोणीच नाही आहे आणि भरपूर दिवस आपलं ब्लॉग पण नव्हते, त्यामुळे म्हटलं चला आज ब्लॉग शूट करूया. इथं गावाकडे आलं ना कोणी घरी नसेल तरच मोबाईल हातात घ्यायचा, नाही तर नाही घ्यायचा. भीती वाटते इथं ना, <laughs> सापाची भीती वाटते जास्त, खसखस खसखस वाजते. तर ना कुठे होते मी? हां, की घरी कोणी असलं का मग मोबाईल घ्यायचं किंवा व्हिडिओ करणं हे काय नाही जमत. त्यामुळं आता घरी कोणी नाही आहे, त्यामुळे म्हटलं चला ब्लॉग शूट करूया. भरपूर दिवस केला नाही. चार तारखेला जागरण झालं होतं, त्याचा ब्लॉग तुम्हाला आत्ता बघायला भेटला असेल. सात तारखेला सोनूचा बड्डे झाला होता, त्याचा पण ब्लॉग तुम्हाला आत्ता बघायला भेटला असेल. लय लेट लेट ब्लॉग टाकलेत मी, एकतर अपलोड होत नाही, नेटवर्क अजिबात नसतं इकडं, असतेच काय अडचणी. आणि एडिट करायला पण लय गोंगाटा, कुठं शेरडं वरडणार, कुठं कोंबडी वरडणार, हां असतं चालू. त्यामुळे एडिट करायला पण वेळ भेटत नाही. संध्याकाळचं खाऊन झोपायचं आणि रात्रीचं पण एडिट करायचं ना तर असं ते रात्रीचं किडं ओरडतात ना ते ओरडतात, मग एडिट तरी कधी करायचं, त्यामुळे ते राहूनच जातं. तर असं चला आता मी ठरवलं होतं की मी जाणार मम्मीकडे, कारण भरपूर दिवस मी मम्मीकडे गेली नव्हती त्यासाठी. पण आता मला जायला नाही भेटणार असं मला वाटतंय, कारण सोनाचा अवतार बघून घ्या, आंघोळ नाही केली तिनं. कारण आता आमच्या सासूबाई पुण्याला गेलेत आणि मग इथं सासऱ्यांना भाकरी घालायला कोणी नाही, जेवण गपकी भाकरी नाही कोणी घालणार ना, मग मला नाही जायला भेटणार. मी कधी लास्ट टाईम गेलेली ना, लई दिवस झालं गेलेल्याला, आणि मी आता गेली नाही. दिवाळीचं पण सण झाला, पप्पाच माझ्याकडे आलं तरी पण ते मला म्हणत होते ये एक दोन दिवस राहणे जा, पण मी नाही गेली, कारण सामान लावलं नव्हतं. नंतर ना जागरणाचा गोंधळ, त्यातनं ते नाही जमलं मला जायला. आता माझ्या चुलत बहिणीचं लग्न आहे, तर म्हणलं आता जायचं राहायचं. मी उद्याच जाणार होते तेरा तारखेला, म्हणजे चौदा तारखेला घाणं, पंधरा तारखेला गावदेव, सोळा तारखेला लग्न. पण सगळे स्वप्न पाण्यात. मला तर गावदेवाचं लय लवकर निमंत्रण आलं होतं की बाबा गावदेव हाय आणि तो ये, बाकीला नाही आले तरी चालेल. पण नाही आता जायला भेटणार, डायरेक्ट लग्नालाच जाईन, कारण एवढे दिवस राहिलं तर जेवणाचं हाल होतं. तर त्यामुळं मी बॅग बिग भरून ठेवली, कालच बॅग भरलेली. आणि ह्यांचं सगळ्यांचं पण अचानकच ठरलं जायचं, मग आपण पण आडवं नको पडायला म्हणून मी काहीच नाही बोलली, जा म्हणलं. त्यांनी तरी कधी फिरायचं, आपलं काही नाही घेऊन जाणार, पण त्यांचं आपल्याजवळ ते शरडं करडं सांभाळायला आहे ती, त्यासाठी. आणि आता कोणीच नाही आहे, लय एकटं एकटं वाटतं. आता कसं सगळी होती तेव्हा भारी वाटायचं, दिवसभर पोरांचा कालवाही असायचा. आता कोणी नाही, सोनू आणि मी, अख्ख्या माळाला आम्ही दोघी एकटीच. आणि आंघोळ नाही केली आणि मी तिला नाहीच घालत, संध्याकाळीच घालते. दिवसभर तिचं मातीत खेळणं सुरू असतं ना, अंग फुटतं, त्यापेक्षा संध्याकाळीच घालायची आणि वॅसलीन वगैरे लावायचं, मग बाहेर काही यायचं गरजच नाही पडत.
लय विचित्र वाटते, कोणी म्हणजे कोणीच नाही, आमच्या दोघींचाच आवाज येतोय. आणि ह्यांना तर माहीत पण नाही की सासूबाई पुण्याला गेल्यात म्हणून. आता हे घरी आल्यानंतर ना शॉक होणार आहेत, म्हणतील पण कशाला गेली काय माहिती.
Hello.
Hi hello. आता मला कपडे धुवायचे आहेत, अर्धे कपडे धुतले ते अर्धे कपडे धुवायचे राहिले ते, आणि भांडी पण घासायची ती भांडी काढून ठेवलेत, घासायची पडलेत.
हॅलो.
कसलं ऊन लागतंय आणखी ना की बासच. घरात पण पसारा इतका पडलाय ना, दाखवते तुम्हाला. ठीक आहे, हे अर्धे कपडे धुतलेत आणि अर्धे कपडे धुवायचे आहेत. आमचं ना घर छोटं असल्यामुळं लय म्हणजे लय पसारा होतो आणि घर बारका आणि पसारा जास्त झालाय. तर बघा तर बघा स्वयंपाक इथंच बनवायचं, स्वयंपाक केलेलं आवरलंय सगळं. कशासाठी तरी तेलाची किटली काढली होती तिकडं बघा. हा सोनूचा पसारा, एवढीशी जागा आहे फक्त बघा, एवढी एवढी, त्यात इतकं पसारा होतोय की बासच. आणि बेडवरती सगळं तिचंच सामान आहे, जिकडं बघायला ना तिकडं तिचंच सामान आहे. आणि तिच्या आजीने घेतलेलं तिला गिफ्ट आहे. सगळ्यांची थोडे थोडे सगळ्यांची मेहनत आहे ह्याच्यात. बस ना ग,
मस्त आहे.
राहू दे नंतर घालते, तुटलं म्हणजे आणखी नाही बसत, पडलं ना फुटल, राहू दे नंतर ना. आणि ना जागरणाच्या टायमिंगला पाट काढून नेला होता, पाट पाहिजे होता त्यासाठी देवारा वगैरे काढला होता. अजून मांडलाच नाही, आता माहीत नाही मी कधी मांडीन. सगळं पूजेचं साहित्य नाही मी इथं ठेवलं आहे आणि मग इकडं ठेवलं आहे बघा.
आणि याच्यावर रिमोट पण आहे.
ह्याच्यात मी सगळं माझं सामान भरून ठेवलं आहे बॅगेत जायच्या तयारीनं. सो सोनूची कपडे आदल्या दिवशी लग्नात माझं हे सगळं काय मी ठेवलं ह्याच्यात भरून. आणि मेकअपसाठी इकडं भरलं होतं, हिवाली पिशवी भरली आहे बघा.
होईल ताण.
ह्याच्यात जी काय ज्वेलरी, पैसे आणि मेकअपचं सामान म्हणजे अजून आहे तिकडं काढून ठेवलं या.
हा बघ, ह्याच्यावर बुलेट आहे. ह्याच्यावर काय मोटर मोटर.
काय हां मोटर आहे. आणि सोनूचं गिफ्ट आहे.
इथं गाणी पण आहे.
अजून तिला ना ड्रेस आला तर माझ्या जाऊ जाऊबाईंनी घेतलेला आणि राणीताई आलेली तिने घेतलेला ड्रेस, तिने तुम्हाला दाखवते मी.
आणि इथं गाणी येते. इथं मागचं आणि फुलचं ही बटन दाबलं का सुरू होती.
असू दे, तर थांब मला ही लावू दे. एवढी बॅग भरली जाण्यासाठी. अजून जे रेग्युलरची कपडे आहेत ती ना ती दुसऱ्या पिशवीत घेणार आहे मी. तशी तर तिकडं आहे तीच, पण तरी पण बघू. ए धर गं ही एक मिनटं, मी दिसते का बघ. ही नीट पकडत नाही फोन, मी दिसते का?
इथं दिस.
मग मागं सरक की जरा, दिसते का नीट?
हा दिसते. भाऊ.
ही फोन पकडत नाही हा, चांगला कॅमेरामॅन पाहिजे मला.
झालं.
फक्त हित हित
आणि काय झालं माहिती आहे का, आमच्याकडं ना इतकी उंदरं झाली ती ना, अक्षरशः सोनू सोनूची लहानपणाची कपडे आहेत ना ते सगळे कुरतडून कुरतडून खायला सुरुवात केली त्यांनी. आता ते मी बेडमध्ये टाकलं या आणि असं मला टेन्शन होतं की माघारी येस तोपर्यंत ते काही ठेवतील का नाही, पण बरं झालं माझं जाणं कॅन्सल झालं, म्हणजे मी <laughs> खरंच नाही जाणार आता. तर चला आता बाहेर कोण नाही तर मला बाहेर बसावं लागणार आहे, कारण कुत्रे येतात ना, करडं पण बाहेरच आहे ते. हे बघा शिर्डींची पिल्लं आहे का नाही बाहेरच आहेत, त्यामुळं बाहेर बसावं लागतं. नाही तर कुत्री ती भटकणारी कुत्री येतात आणि शेरड्यांना धरतील, पिल्लांना धरतील. तसं बाहेर सावली आहे इकडं भरपूर. हे मांजर जाईल बरं का, दूध पिल बाळा. दरवाजा लाव, कडी लाव. जिकडं बघाल तिकडं सावलीच आहे. ह्याच्यावरती ना असं बारीक बारीक भुंगा येतं ना, ती त्यांचं बुनबुन बुनबुन सुरूच आहे. आता उन्हाळा पडल्यासारखं झालंय, सगळं वाळून जायला लागलं. नंतर पावसाळ्यात ना लय बेकार हालत. गवत गवत गवत. जसं तर तुम्ही आल्यानंतर आम्ही बघितलंच असेल इकडं किती गवत वाढलं होतं. हां लाव की. हां इथं आल्यावर हा सोनूचा खेळ असतो बघा असला, मातीशिवाय आणि पाण्याशिवाय दुसरं काही नाही तिचं. आणि बघा चुलीवर स्वयंपाक केलाय मी, सगळी भांडी काळी झाली, तुम्हाला भांडी घासायची ती. सावली यायची वाट बघते, इथं सावली आली आता, मग इथंच घासणार आहे. आणि माझा गॅस बीस काय संपलेला नाही बरं का, थंडी वाजते ना मग शेकत शेकत स्वयंपाक करायला भारी वाटतं, म्हणूनसाठी मी बाहेर स्वयंपाक करते. एक लिंबाचं झाड आहे ते पूर्ण वाळलं होतं, मग त्याच्या त्याच्यावरती चढून ह्यांनी काढलं होतं जे वाळलं होतं ते काटकं. मग बाहेरच दोन तीन दिवस झालं बाहेरच स्वयंपाक करते, पण हात घाण होत होतं, म्हणजे काळी भांडी घासून नाही हे सगळ्या चिरण्या त्या काळ्या काळ्या व्हायला लागल्या त्या. आणि इथं बघा हे पण तसंच झालं, म्हणजे खालचं जरा तरी पांढरं दिसतंय आणि ही वरची बोटं सगळी काळे दिसते ती. आणि बघा भाजलंय मला, भाजवलंय म्हणजे एक मिनिट दिसतंय का आतलं पाक सगळं असं
कोणी कोणी वाजवले मी
कातड दिसतंय लाल लाल. तू नाही भैयाने भाजवलंय.
आणि दीदीनं पण
आणि खरकट पाण्यात जर म्हणजे भांडी वगैरे धुवायला लागले ना लई चणचण करते. काय घेतलंय तू तोंडात घाल नको ना, अवतार तर बघा इथं आल्यावर कसं होतं तिचा.
बंडू <laughs>
मी दिवसभर काय बघत नाही तुला बाया, किती खेळायचं आहे ती खेळ, काय म्हणत नाही मातीत खेळ नको, असं खेळ नको, तसं करू नको. संध्याकाळी सुट्टी नसते फक्त. आता थोड्या वेळ खेळेल, नंतर न झोपल आणि नंतर न चार पाच वाजता उठून मग डायरेक्ट खायचं आणि आंघोळ बिंघोळ घालायची.
झोपणार नाही बाबा, मी झोपणार नाही, आंघोळ पण नाही करणार.
जिकडे बघाल तिकडे माणसं आता शेरडं करडं घेऊन येते. गावाकडे असंच असतं ना. आणि ना माझा पहिलावाला ब्लॉग जाऊन बघा होम टूरचा, म्हणजे ना ह्या चॅनलवरती नसेल. ही झाडं इतकी इतकी होती एवढी एवढीशी, तेव्हा ना मी होम टूर केलं होतं जेव्हा नुकतंच आम्ही पत्र्याच्या शेड बांधलं होतं ना. आज ती झाडं इतकी मोठी झाली ती तिथं सावलीत बसतोय आम्ही, इतकी मोठी झाली ती झाडं.
वडक वडक
पण हे काढावं लागेल नंतर आम्ही घर बांधल ना तेव्हा ही झाडं निघतील बहुतेक, ही इथपर्यंत निघणार आहे जे काय असेल ते. म्हणून मी आताच नियोजन करून ठेवलं की आता सीताफळ ना ह्याला निम्मी सीताफळात आळ्या झाल्या होत्या, पाऊस पडला का आळ्या होत्या त्या.
मम्मी
मग इथली सीताफळं उचलली मी एका ह्याच्यात आणि दुसरीकडे नेऊन पुरली ती इथं तिथं. म्हणजे इकडचं जरी झाड निघालं तर तिथं झाडं उगवून येणार आहे ती, म्हणूनसाठी. कारण मला झाडं लय आवडते ती. माझ्या मम्मीच्या तिकडे ना मी जेव्हा होती म्हणजे लग
मम्मी ताजन तसलं झाड यायला लागलं.
इकडे ये तू, लग्नाच्या आधी ना मी इतकी झाडं लावली होती ना, लय शौक होता मला झाडांचा, पण पप्पांना आवडत नव्हतं, पप्पा तोडून टाकायचं.
दुखायचं नाही. असलं असलं
आणि आता तर पाक लय विचित्र केलं आहे, कोणतंच झाड ठेवलं नाही, म्हणून मला जावं वाटत नाही. कारण तिथं मी जेव्हा होती ना तेव्हा सगळ्या गोष्टी माझ्या मनासारखं करून घेतल्या होत्या. जसं इथं केलं आहे ना आता पाण्याचं टेन्शन नसतं, पाय मातीत भरायचं टेन्शन नाही, तसंच मी तिकडे केलं होतं. पण आता त्यांनी सगळा इस्कूट करून टाकला आहे, म्हणून मला आता माहेरी जास्त करमत नाही. माझ्या मनासारख्या गोष्टी नाही त्या. आंघोळीसाठी तिथनं इकडं जावा, जेवणासाठी तिकडून इकडे या, तसं इथं सगळं घरातली घरात, दारातली दारात, त्यामुळे इथंच मला भारी वाटतं आणि इथनं मला जाऊ पण नाही वाटत.
आणि मला पण ना.
गबस हिला मामाच्या तिकडं लय करमतं बरं का. ही तर ना बया माझी आणि ह्यांची भांडणं व्हायची वाट बघते, कारण तिला माहिती आहे भांडणं झालं का आम्ही तिकडे जाणार आहे. बळण कधी कधी तर भांडणं लावती. जर अचानक मी आता ह्यांना फोन केला तर त्यांनी फोन नाही उचलला ना तरी माझ्या डोक्यात नको ते शक घुसवत असते. पाण्यात खेळू नको, फुटते की आधी सांग, इतकी थंडी पडली ना इकडं ना बासच. मी आज हा फुल घातलाय ड्रेस म्हणून, नाही तर मी दिवसभर स्वेटरच काढत नाही, कारण हात खराब झालेला मला नाही आवडणार. कारण जेव्हा मी इथं होती ना, माझे जुने जाऊन ब्लॉग बघा, तोंडावरती फुटकुळ्या, हातपायाचं वेगळीच हालत. आता मला डबल ती नाही करायचं, कारण तेव्हा मी खरंच माझ्या त्वचेची काळजी घेत नव्हती.
मम्मी पाईप काढ
अशीच झाडू मारताना आता इथं ना सगळी माती तुम्हाला दाखवते. ते ना जागरणाच्या टायमिंगला मी पूर्ण सारवलंय, म्हणजे माझ्या शेडपासनं ना ह्या इटांपर्यंत सारवलंय.
दिला.
ती इटा दिसतात ना झाडापासल्या, तिथपर्यंत सगळं सारवून घेतलं. त्यामुळे सगळा फुफुटा जरा खाली बसलाय, नाहीतर सगळी मातीच होती आणि इतकी तोंडावरती उडायची, म्हणजे झाडून वगैरे काढताना लय माती उडायची. मी कधी लक्ष देत नव्हती की बाय माझ्या तोंडावर माती उडते. आणि संध्याकाळी तोंड धुणं नाही, सकाळचं आंघोळ करताना तोंड धुवायचं, नंतर तोंड धुवायचं नाही, असं होतं. पण आता मी लय काळजी घेते, नको बनवू आता पहिल्यासारखं माझं तोंड मला नाही करून घ्यायचं. डाग पण गेलं तर पुळ्या पण गेल्या त्या सगळंच, त्यामुळं काळजी घेतलेली बरी.
झाडून जरी झाडून मलाच काढावं लागतं ना, मग झाडून काढताना पण तोंड बांधते, स्वेटर घालते आणि मग झाडू मारते. भले नावं ठेवले तर चालतील की तिकडनं आल्यावर लय शुद्ध वागायला लागली, स्वेटर घालायला लागली, तोंड बांधून झाडं काढायला लागली, चालेल, आपल्या काळजी आपण घ्यायची.
आपल्या आंब्याचं झाड दाखव.
जांभळाचं आहे, जांभळाचं इथं पण आहे, ती दोन तीन झाडं आहे ती जांभळाची, ती पण मीच लावलेली आहे ती. तिकडं पण आहे जांभळाचं झाड. लाईट पण नाही आणि काहीच नाही, काहीच करमत नाही, काही म्हणजे काहीच, सारखं म्हणजे लय उदास वाटतं. म्हणून म्हणलेलं आता दोन चार दिवस मम्मीकडे जाऊन बसायचं, पण सगळ्या प्लॅन कॅन्सल. नवरा माझा खुश होऊन जाईल आता की मी नाही जाणार म्हणून.